सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
नमस्कार, Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, एकदाचे राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा काल शरण आले का त्यांना पोलिसांनी पकडले या बाबतीत अजून कोणतीही स्पष्टता आलेली नाही मित्रांनो. पण मित्रांनो, अतिशय नाट्यपूर्ण घटनेनं, अतिशय नाट्यपूर्ण घटना घडून ते एकदाचे पोलिसांच्या ताब्यात आले. आपला टायटल घेतलेलं आहे मित्रांनो, सून सरणावर सासरा मटणावर. सोळा तारखेला तिने आत्महत्या केली आणि कालचा जो सीसीटीव्ही फुटेज बाहेर आला तो म्हणे सतरा तारखेचा आहे. तिकडं सून सरणावर होती, तिचा अंत्यविधी, आणि इकडं हा सासरा म्हणजे हा निर्लज्ज बदमाश नंबर एकचा लफंगा आणि हा क्रूर कर्मा राजेंद्र हगवणे तांबडा पांढरा तांबडा पांढरा पांढरा तांबडा जे काय असेल त्या हॉटेलमध्ये मटणावर ताव मारत होता, मटणावर ताव. किती भयानक गोष्ट आहे. आणि तो पुण्याच्या आसपास, साताऱ्याच्या आसपास, देहू काय आसपास फिरत होता. आणि सहा दिवसाच्या नाट्यपूर्ण घडामोडी घडल्या.
पोलिसांना माहित होतं का तो कुठे आहे? का पोलीस खातं हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याच्या आदेशाची वाट पाहत होतं? यामध्ये राजकीय पाठबळ संरक्षण या राजेंद्र हगवणेला मिळत होतं का? राजेंद्र हगवणेचा मेवणास जालिंदर सुपेकर आयजी का त्याचा त्याला पूर्ण पाठिंबा होता? पण काल अजितदादांनी स्पष्टपणे सांगितले की मी सुपेकरांना बोललो, सुपेकरांनी सांगितलं माझा याच्याशी तिळमात्र संबंध नाही. तरी पण अजितदादांनी सुपेकरांना सांगितलं की जर तुमचा ह्याच्यामध्ये कुठं कॉल आला, रेकॉर्डमध्ये निघालं तर मी कारवाई करायला मागं पुढे पाहणार नाही, असं जाहीरपणे काल अजितदादांनी स्पष्ट सांगितलं. यात कोणालाही सोडायचं नाही. मुख्यमंत्री डायरेक्ट काल गिरीश महाजनांच्या मोबाईलवरून काल त्यांनी का कसपटे परिवाराशी चर्चा केलेली आहे. अजितदादा कोल्हापूरच्या दौऱ्यावर होते, त्याच्यातून वेळ काढून अजितदादा काल संध्याकाळी कसपटे परिवाराच्या घरी गेले. त्यांना बंद रूम मध्ये त्यांच्या त्या वैष्णवीच्या आई वडिलांशी त्यांनी चर्चा केली आणि त्यांनी बाहेर येऊन ज्या पद्धतीनं अजितदादांनी सांगितलं की मी तुम्हाला सांगू सुद्धा शकत नाही, एवढी भयानक घटना घडते आहे, एवढा भयानक अत्याचार हा हगवणे परिवार सुनावर करतोय. ननंद करिश्मा, तिच्या काय काय करिश्मा आहेत, आता एक एक फोटो बाहेर येत आहेत. या करिश्माचे फोटो शरद शरद पवारांबरोबर, या करिश्माचे फोटो अजितदादांच्या पत्नी यांच्याबरोबर, या करिश्माचे फोटो सुप्रियाताई सुळेवर सुळे सुळे बरोबर, पूर्ण परिवार आणि हगवणे परिवार आणि शरद पवार परिवार हा एकमेकाला चांगला ओळखत होता, अतिशय चांगला ओळखत होता, त्यांचे संबंध चांगले होते. इकडे राजकीय वरहस्त पवार साहेबांचा आणि तो राजेंद्र हगवणे शरद पवार साहेबावर प्रेम करायचा आणि इकडे अजितदादावर प्रेम करायचा, म्हणजे दोघं गटांना धरून तो राजकारण करायचा. मित्र, शंभर कोटीचा तो मालक आहे, त्याचा बंगला, त्याचे घोडे, त्याचे बैल, त्याचं साम्राज्य, त्याच्या गाड्या, एवढं सगळं असूनही माणूस असंतुष्ट राहतो म्हणजे मग ती माणूस आहे का हैवान आहे?
अजित दादा ह्या राजेंद्रला खरंच टायरात घ्या आता. इथं बघू नका तो तुमचा कार्यकर्ता का तो परिवार तुमच्या जवळचा आहे. या करिश्मानं काय करिश्मा केलाय? एका निष्पाप चोवीस पंचवीस वर्षाच्या मुलीचा जीव गेलेला आहे, जिनं आपल्या संसाराचे सुंदर सोनेरी स्वप्न पाहिले होते. कसपटे परिवाराला माहित नव्हतं की तो परिवार कसा आहे. आम्हाला शंका पडती, काला अंजली ते दमानी यांनी घेतलेली शंका आहे की कसपटे परिवाराला याची थोडी बहुत तरी चुणूक असेल मुलगी देताना. अहो यापूर्वी कणी म्हातारे माणसं मुद्दाम सोयरीक करताना आपल्या घरातले मामा, आजी, आजोबा घेऊन जायचे घर पाहण्यासाठी. कशामुळं? ते म्हातारे बसल्या बसल्या विचारायचे, तुम्ही कुठले पाहुणे, कुठले, मग तुमचं इकडून नातं कसं, मग त्यांची मुलगी यांच्यात दिली, तिचं बरं चाललंय का? या या गोष्टी त्या सोयरिकीतून, त्या बैठकीतून, त्या भेटीतून, बैठकीतून बाहेर निघायच्या आणि त्या घराण्याचं चारित्र्य समजलं जायचं. म्हणून पूर्वीच्या काळाला बैठका, सुपारी, साखरपुडा, त्यातमध्ये वेळ, या सगळ्या गोष्टी चौकशांना मिळायचा. त्यामधून अशा घटना वारंवार भडघडत नव्हत्या, कमी होत होत्या. पण आता काय झालेलं आहे, मुलींना जे बापांनी दिलेलं स्वातंत्र्य, यामध्ये मुली त्यांचं आयुष्य बर्बाद करून बसतायत. मित्रांनो, कसपटे परिवारांची कोणती इच्छा नव्हती त्या घरामध्ये मुलगी द्यायची. त्यांनी स्वतः सांगितलेले की आम्ही एक बैठक त्यांची मोडलेली आहे की आम्ही त्याला सांगितलं की मी चुकूनही तुमच्या घरात देणार नाही. दुसरीकडे त्यांनी जमवण्याचा प्रयत्न केला तर तिथं या शशांकना आपले दिवे लावले. त्यांना त्या त्या पाहुण्यांना, त्या सोयऱ्यांना त्यांना सांगितलं की माझं तिचं असं असं लफड आहे, तुम्ही नका यामध्ये करू. त्याने त्यांना फोटोच पाठवून. एवढी नीच प्रवृत्ती, एवढी हलकट प्रवृत्ती, एवढी बदमाश प्रवृत्ती या फॉर्च्युनर संस्कृतीमध्ये येते कुठून? जैसा बाप वैसा बेटा, बडा घर पोकळवासा. अरे थोरल्या सुनला तुम्ही त्या मयुरीला धीर म्हणतो, तुला मुलगा पाहिजे असेल तर माझ्याकडे ये. एवढी अर्वाच्य निर्लज्ज भाषा तो आपल्या आई समान वहिनीला वापरतो. याच्यापेक्षा भयानक कृत्य या पृथ्वी तलावर असूच शकत नाही मित्रांनो. लाज वाटायला पाहिजे या हगवणे परिवाराला, लाज. म्हणून मी अजित दादाला सांगतो की अजित दादा, तो जवळचा लांबचा काही बघू नका, त्याला घ्या टायरामध्ये तो सगळ्यांना.
काल म्हणे दोघांना पकडून आणून फरशीवर बसवलं त्या राजेंद्र हागवणेला आणि त्यांच्या मुलाला, तर त्याची ते रा, राजेंद्रची बायको ढसढसा रडली म्हणे, फरशीवर कसं बसवलं माझ्या नवऱ्याला, ढसढसा रडली, तुला फरशीवर बसवलं. एसी संस्कृती राहायची सवय, शंभर कोटीचे मालक, हायफाय साऊ सगळं काय असताना हे तुम्हाला अवदसा आठवली, त्या वैष्णवीचा प्राण घेतला तुम्ही, हुंडाबळी. मित्रांनो एक लक्षात ठेवा, हे नोव्हेंबर पासून हे चाललेलं आहे. थोरल्या सुनेनं अर्ज दिला राज्य महिला आयोगाकडे आणि काल रुपालीताई चाकणकरांनी सांगितले की माझ्याकडे सहा तारखेला अर्ज आला, मी सात तारखेला तो खाली पाठवून दिला. यानंतर पोलीस खातं तुझ्या अंडर येतं, ते माझ्या अंडर येतं, यामध्ये ते गेली पाच पाच महिने सहा सहा महिने तुमचा ह्याच्यावर यावर भयानक अर्जावर तुमचा विचार होत नाही पोलीस खात्यामध्ये, एवढी गंभीर परिस्थिती आहे. आणि त्या मयुरीच्या आईनं म्हणजे थोरल्या सुनेच्या आईने जो राज्य महिला आयोगाकडे अर्ज केला त्या अर्जामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे कशा पद्धतीनं तो राजेंद्र हागवणे नावाचा निर्लज्ज सासरा तिचे कपडे फाडतो, तिला रस्त्याला पळवतो. याचा व्हिडिओ सुद्धा काल व्हायरल झालेला मित्रांनो. ती पळती आहे, कपडे फाटलेले आहेत. त्या मयुरीचे वडील नाही आहेत, मयुरीचा भाऊ अपंग आहे, आई विधवा, आणि त्यांना जीवे मारण्याची धमकी देऊन त्यांना फॉर्च्युनर गाडी मागता तुम्ही, जे आधीच मेलेले आहेत. लाज वाटायला पाहिजे या हागवणे परिवाराला. त्यांनी फक्त कसपटे परिवारालाच फॉर्च्युनर नाही मागितली, तर त्यांनी पहिल्या सुनाच्या माहेरी सुद्धा फॉर्च्युनरच मागितली. फॉर्च्युनरच कशाला पाहिजे? तर म्हणे शशांकची आई म्हणते म्हणे अहो ते ब्रँडेड आहे, आम्हाला ब्रँडेड पाहिजे. हलकटपणा, निर्लज्जपणा हा तुमचा ब्रँड आहे. सगळ्या मुलींच्या बापाने सावध होण्याची आता वेळ आलेली आहे. मुलीची सोयरी करताना दहा वेळा विचार करा, आपण कोणाशी जमवतोय लग्न. आणि मुलींनी सुद्धा शेण खाताना, प्रेम करताना अगोदर विचार करा की आपण कोण बॉयफ्रेंड करतो आणि आपलं कोणाशी लग्न करायचे, कोण आपला पती होऊ शकतो, तो लायक आहे का नालायक आहे. अजितदादाच्या भाषेत नालायक भडवे. अतिशय संताप आणणाऱ्या ह्या घटना आहेत मित्रांनो. आणि त्यांना साथ ही करिश्मा ननंद, या नंदेनं या तीन संसाराचं वाटोळ केलं असं मी जाहीरपणे बोलतो. या करिश्मानं जो करिश्मा केलाय, कोणही करिश्मा, फॅशन डिझायनर शरद पवार साहेब तिला ओळखतात, त्याच्यावर त्यांचे फोटो आहेत, सुप्रियाताई सुळे ओळखतात, अजितदादांच्या पत्नी ओळखतात, त्यांच्या प्रचारात ती सहभागी असते, त्यांचे पारिवारिक संबंध आहेत, त्यांच्या ओळखी आहेत. आणि घरी आले की त्या करिश्माचा काय करिश्मा आहे तुम्ही पाहिलेलं आहे. त्या सुनेनं काय जेवावं, कोणती पोळी भाजी खावी तीही ठरवते, तिनं कुठं झोपावं ही ठरवते, तिनं कोणते कपडे घालावे ही ठरवते. कसपटे परिवारानं सांगितलं की आम्ही तिला ड्रेस घेऊन दिले, तर यांनी घरी गेल्यास तिला सांगितलं की ड्रेस घालायचे नाही, म्हणजे तिनं कपडे सुद्धा कोणते घालायचे हे सुद्धा ही करिश्मा ठरवते. या करिश्मानं या तीन परिवाराची वाट लावून टाकलेली मित्रांनो. बरं झालं याच्यातून मयुरी बाहेर आली, थोरली सून बाहेर आली आणि त्यामुळे ती वाचलेली, तिथं एक जीव जाण्यापासून वाचला. आणि ती अजूनही सांगते की यामध्ये तिच्या नवऱ्याचा काही दोष नाही, म्हणजे त्यांच्या दुसऱ्या मुला पहिल्या मुलाचा काही दोष नाही असं ती वारंवार सांगतेय. त्याला अडकवल्या गेलंय. आणि हाच प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रातल्या मीडियाला पडलेला आहे की तो पळून गेलाच कशामुळं, जर त्याचा दोष नाही तर तो का पळाला? तर आज मयुरीचा नवरा बाहेर असला असता त्याला अटक झाली नसती, पण त्याला भडकावून त्याच्या डोक्यामध्ये राख घालून त्याला या राजेंद्र हगवणे मुलाला सुद्धा आता शिक्षेस पात्र करून ठेवले. एवढं नीच क्रूर कर्मा राजेंद्र हगवणे शंभर कोटीचा मालक आहे असं लोक सांगतात. पंधरा पंधरा वीस वीस लाखाचा घोडा आहे त्याच्याजवळ, त्याच्याकडे मोठ्या मोठ्या गाड्या आहेत, म्हणजे शर्यतीचे बैल वेगळे आहेत आणि शेतीचे बैल वेगळे आहेत, बाग काय नाही त्यांच्याकडे, सगळं काय आहे, पण तरी पण हा हव्या जात नाही मित्रांनो. स्वतःची म्हणजे मुलगी आणि दुसऱ्याची सून म्हणजे मुलगी नाही, हाच भेदभाव. याच्यावरच टीका काल मुख्यमंत्र्यांनी केली की ही संस्कृती गाडून टाकली पाहिजे. आपल्या घरी आलेली ती मुलगी ही सुद्धा कुणाची तरी मुलगी आहे या भावनेकडून त्या जर त्यांनी जर त्या वैष्णवीकडे मयुरीकडे पाहिलं असतं तर ती आज वैष्णवी आपल्या जिवंत असली असती. पण अजितदादांनी पुन्हा वारंवार सांगितलेले की ही घटना मला यापूर्वी सांगायला पाहिजे होती. अहो रुपालीताई चाकणकर साहेब, राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष साहेब, एक लक्षात ठेवा, तुम्ही हे अर्ज आल्याबरोबर अजितदादाच्या कानावर ही गोष्ट घालायला पाहिजे होती की दादा असं असं त्या राजेंद्र बद्दल, हगवणे परिवाराबद्दल माझ्याकडे अर्ज आलेला आहे, या गोष्टीला झाले पाच सहा महिने, इतक्या दिवस तुम्ही काय करत होतात? म्हणजे मी तो खाली अर्ज फॉरवर्ड केला, तुमचं काम संपलं का?
म्हणून राज्य महिला आयोगावर काल बऱ्याच लोकांनी ताशेरे ओढलेले आहेत की तो तुमच्या पार्टीचा, तुमच्या गटाचा, अजित पवार गटाचा कार्यकर्ता आहे म्हणून त्याला पाठीशी घालायचंय का? त्याचे मेहुणे पोलीस खात्यात मोठे अधिकारी आहेत म्हणून त्याला पाठीशी घालायचं का? तो अजितदादांच्या बरोबर, शरद पवारांच्या बरोबर असतो म्हणून त्याला पाठीशी घालायचं का? त्याची करिश्मा अजितदादांच्या पत्नीसोबत प्रचारात फिरते म्हणून त्याला पाठीशी घालायचं का? हा प्रश्न रुपालीताईंना विचारलेला आहे संपूर्ण मीडियाने आणि पत्रकारांनी. तर त्याचा काल त्यांनी खुलासा उत्तर दिलेला आहे. आता तो खुलासा कितपत कोणा लोकांना पटलाय याबद्दल शंका आहे. आणि अजितदादा जे वारंवार सांगतात की आता तुमची माझी काय चूक आहे, हे अगदी खरं आहे दादा, तुमची काहीही चूक नाही, फक्त त्यांनी तुम्हाला अंधारात ठेवून तुमच्या हातानं तो हुंडा दिला आणि यांनी स्वीकारला, यामध्ये गफलत झालेली आहे. तरी तुम्ही त्यांना विचारलं, मी काल सुद्धा तेच बोललो की तुम्ही त्यांना विचारलं की ही त्यांनी मागितली का दिली फॉर्च्युनर, तर त्या कसपटे परिवारानं स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी मागितली नाही, आम्ही दिली असं सांगितलं. कशासाठी? खोटी प्रतिष्ठा, ही बेगडी प्रतिष्ठा. काय झालेले, पुण्याच्या आसपास जमिनीचे भाव कोट्यावधीच्या घरात गेलेले. यांच्या बाप ज्या ज्यांनी ही पूर्वीच्या जमिनी करून ठेवलेल्या आहेत त्या अगदी कवडीमोल भावाने घेतलेल्या आहेत, कोणी लाटलेले आहेत. तिथं बरेच काही उद्योग चालतात पुण्याच्या आसपास. हे मुळशी पॅटर्न तुम्ही पाहिला असाल मित्रांनो. हे गुंठा मंत्री तिथं निर्माण झाले. त्या गुंठा मंत्रीच्या माध्यमातून एक गुंठा विकायचं की लगेच थाटात लग्न करायचं, एक गुंठा विकायचं टिळा करायचा, एक गुंठा विकायचं लगेच गळ्यामध्ये सोन्याचा गोप, फॉर्च्युनर गाडी, मोठा दीड लाखाचा गॉगल, दीड लाखाचा मोबाईल, सव्वा लाखाचं घड्याळ, पांढरे शुभ्र कपडे, पायात कोल्हापुरी चप्पल, सोबत बाउन्सर, बॉडीगार्ड आणि चार गावातली टाळकी घेऊन निघाले ढाब्यावर. ही संस्कृती आहे फॉर्च्युनर संस्कृती. हेच घडतंय पुण्याच्या आसपास आणि याला बळी पडतात ह्या सुंदर दिसणाऱ्या निष्पाप चांगल्या घरच्या मुली. त्यांच्या या कॉलेजमध्ये येणाऱ्या रुबाबावर त्या भाळतात. बघ फॉर्च्युनर मध्ये आलाय, बघ गळ्यात गोफ आहे, बघ तो गॉगल काय लावलाय, बघ त्याची स्टाईल. याच्यामध्ये ही संस्कृती नष्ट व्हायला लागली मित्रांनो. म्हणून अशा ह्या नालायक, मी पुन्हा पुन्हा तेच बोलतोय, निर्लज्ज आणि अर्वाच्य. त्याच्यात अजून एक भर पडली, तो निलेश चव्हाण. कोण आहे तो? तो म्हणे करिश्माचा मित्र आहे. त्याची कहाणी बाहेर आलेली आहे. त्यानं तर इतका कहर केलेला आहे की त्याला सुद्धा काल टायरात घ्यायचे आदेश अजितदादांनी दिले.
त्या चव्हाणला सुद्धा टायरात घ्या म्हणले की ज्या चव्हाणांकडे हे बाळ होतं करिश ह्याचा वैष्णवीचं, कसपटे परिवार मागायला गेला तर त्याला बंदूक दाखवण्यात आली, तोच हा चव्हाण आणि तो करिश्माचा मित्र आहे आणि तो यांच्या घरात लुडबुड करतो कोणत्या नात्यानं? ह्या चव्हाणचा सुद्धा इतिहास भूगोल सगळा बाहेर काढा आता खंडून. यानं त्याच्या पत्नीचे आक्षेपार्ह म्हणजे अगदी निर्लज्जपणे आपल्या बायकोचे स्पाय कॅमेरा लावून त्यानं व्हिडिओ काढलेले आहेत आणि स्वतःच्या लॅपटॉपमध्ये ते त्याच्या सापडलेले आहेत. कोणाला सापडले? त्याच्याच पत्नीला सापडलेले. कारण याच निलेशच्या बायकोला ज्यावेळेस शंका आली की फॅनमध्ये काहीतरी लटकवलेलं दिसतंय, एसी मध्ये काहीतरी दिसतंय, त्यावेळेस तिच्या लक्षात आलं की हे कुठंतरी रेकॉर्डिंग चालू आहे. आणि ज्यावेळेस तिने त्याचा लॅपटॉप उघडून बघितला त्यावेळेस तिला हे नवऱ्याचे कारनामे कळाले की हा ती त्यांच्या कामक्रीडेचे व्हिडिओ काढून आपल्या लॅपटॉपमध्ये तो सेव्ह करून ठेवतोय आणि बायकोलाच ब्लॅकमेल करतो. अरे वा पट्ट्या, असे महाभाग आहेत आपल्या महाराष्ट्रात, असे महाभाग आहेत हे आपल्या जवळ. म्हणून काल अजितदादांनी सुद्धा सांगितलेलं की ह्या निलेशला सुद्धा, चव्हाणला सुद्धा टायरात घ्या. ते असे किती निलेश चव्हाण फिरायलेत पुण्याच्या आसपास, असे किती फॉर्च्युनर बॉय आहेत, असे किती फॉर्च्युनर गर्ल्स आहेत आणि असे किती फॉर्च्युनर लोकांची घरं उद्ध्वस्त करणारी संस्कृती या पुण्याच्या आसपास फिरती आहे. याचा गांभीर्याने विचार अजितदादांनी घेतला पाहिजे, कारण ते या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. आता अजितदादांना कोणीही ट्रोल करत नाही. अजितदादांनी स्वतःहून ते सारखं वारंवार सांगतात की माझा काय दोष आहे, मला का बदनाम कर, कोणीही तुम्हाला बदनाम करत नाही दादा, याच्यात तुमचा काही दोष नाही. तुम्हाला अंधारात ठेवून तुमच्या हातानं ती फॉर्च्युनरची चावी दिली, एवढाच फोटो काय ते तुमचा दोष, पण तो सुद्धा तुमचा दोष नाही आहे. त्यामुळे तुम्ही आता थोडं शांततेनं, तुम्ही आता कोणत्याही मीडियावर न चिडता, पुन्हा न चिडता, तुम्ही फक्त याचा शोध घ्या, याच्या मुळाशी जागा. आणि ही जी निर्लज्ज फॉर्च्युनर अर्वाच्य आणि फालतू संस्कृतीला ब्रेक देण्यासाठी समुपदेशन करून काही भागणार नाही मित्रांनो. कारण रुपालीताई चाकणकर म्हणाल्या की तो अर्ज आला मग तो खाली पोलीस स्टेशनला जातो, मग त्या पोलीस स्टेशननं त्या मयुरीला बोलवून घेतलं, त्या मयुरीचा सहा तारखेचा तो हा नोव्हेंबरचा अर्ज तो पुन्हा पुन्हा ती सोळा नोव्हेंबरला गेली, पुन्हा सोळा तिला आठ तास बसून ठेवलं आणि तिचं काउन्सिलिंग करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे ती त्यांची प्रोसेस आहे, पोलीस खाली हरकत नाही, ती प्रोसेस आहे, मान्य आहे.
पण पुढे काय, पाच पाच सहा सहा महिने झाले याच्या पुढे काहीच. आणि जर त्याच वेळी त्याच वेळी जर ह्या पोलीस खात्याने दखल घेतली असती तर आज वैष्णवी कसपटे परिवाराच्या घरात सुखरूप सुखानं दिसली असती. मित्रांनो, इतकी वाईट इतकी वाईट घटना. अहो, तिकडे सुनला तुमच्या सरणावर झोपवलेलं आहे आणि तुम्ही इकडे मटण खाताय. लाज वाटली पाहिजे, लाज, जनाची नाही मनाची तरी. म्हणून मी टायटल दिलंय, सून सरणावर सासरा मटणावर. या संशयास्पद भूमिका आहेत करिश्माच्या, ज्या करिश्माला भावाचा संसार बघवल नाही, भावाच्या संसाराच्या जीवावर उठलेली ही करिश्मा आता कुठं जाणार? ती जेलमध्ये आहे. आणि ह्याच्यात कठोरच्या कठोर कलम लावून त्यांना पूर्णपणे शिक्षा जबरदस्त देण्याचा मानस काल अजितदादांनी बोलून दाखवलेला आहे. मित्रांनो, अजितदादा पूर्णपणे गंभीर आहेत या विषयावर. आता फक्त आमचा एक प्रश्न अजितदादांना आहे की अजितदादा, हा हगवणे जर तुम्हाला दोन तीन दिवसात, चार दिवसात, आठ दिवसात सापडतो, कृष्णा आंधळे का सापडत नाही? कुठं जातोय तो, कुठं लपून बसणार, असं तुम्ही कृष्णा आंधळेच्या बाबतीत का नाही बोलत की संतोष देशमुख परिवाराला सुद्धा न्याय मिळेल? जर मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी मनावर घेतलं तर हा कृष्णा आंधळे कुठल्या बिळात पळतोय? तो तृतीय पंथाच्या वेशामध्ये आहे असे काही बरेच लोक मध्ये मध्ये चर्चा आली होती. कित्येक जणांनी सांगितले की ते मुंबईच्या व्हीटी स्टेशनवर फिरताना बघितलेलं आहे आणि या लोकांना बघून त्यांना तोंड झाकलेलं आहे. मग तो कुठे आहे? सगळ्या म्हणजे सगळ्या महाराष्ट्रात हा जो चर्चेचा विषय गाजला संतोष देशमुखचा, अशा घटना ह्या महाराष्ट्रात वारंवार घडतायत. जर राजेंद्र हगवणे सापडतो तर कृष्णा आंधळे का नाही सापडत? असा कोणता तो आहे? अना राफेल, अना करा ऑपरेशन सिंदूर. फक्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना माझं एवढी विनंती, नम्र विनंती आहे, या फॉर्च्युनर संस्कृती आणि ह्या हुंडा पद्धतीला एक जबरदस्त काहीतरी काय यामध्ये त्याला तजबीज करा. आणि अजितदादांनी काल जे सांगितले की आता यापुढे मला कोणाच्या लग्नाला जाताना दहा वेळा विचार करावा लागेल की नसतं लचांड, हे लचांड आणि फार मोठं कुंभांड. म्हणून राजेंद्र हगवणे आणि त्याचा हा परिवार पूर्णपणे क्रिमिनल माइंड. त्यानं अनेक वेळा निवडणुका लढवण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक निवडणुकीत त्याला अपयश, कारण यांचे कर्तृत्वच असे आहे. तिघांकडे गन्स आहेत, म्हणजे पिस्तूल आहेत, बंदूक आहेत, त्यामुळे लोक घाबरतात का? गुंड प्रवृत्ती. त्या गावामध्ये गेले की लोक बोलायला लागले. आणि यामध्ये कुठेतरी सरकारनं आणि राजकीय लोकांनी त्याला कोणतंही संरक्षण देऊ नये असं सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या चौदा करोड जनतेला वाटते. अजितदादा, फक्त ही संस्कृती गाडली पाहिजे, या संस्कृतीला ठेचलं पाहिजे आणि या संस्कृतीला धडा शिकवला पाहिजे. एवढंच या महाराष्ट्रातर्फे तुम्हाला विनय निवंत विनंती आणि निवेदन आहे. राज्य महिला आयोग फक्त आपल्या पक्षाशी थोडं सॉफ्ट कॉर्नर चालतं असा आरोप काल रुपालीताई चाकणकरांवर झालेला आहे. तर हे न करता बरं त्यांनी सुद्धा पुन्हा खुलासा केला की छत्तीस हजार का सदतीस हजार अर्ज आले, पस्तीस हजार आम्ही निकाली काढले. ही चांगली गोष्ट आहे, अभिनंदन आहे. पण अशी वैष्णवी पुन्हा हुंडाबळीत जाऊ नये याच्यासाठी काय तजबीज करणार? मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला विश्लेषण याबद्दल नक्कीच कमेंट्समध्ये लिहा. आपल्या कमेंटची मी वाट पाहतो आहे. भेटूया नवीन विषयासह. काळजी घ्या. नमस्कार.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.